कारवाई झाली आपल्या सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने केली, काय माहिती सांगतात?
हा, काल दिनांक 12/8/25 रोजी डीबी पथकाचे प्रमुख शैलेश मस्के पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम काही प्रतिबंधित गुटखा वगैरे विक्री करत आहे. तर त्यांनी विचारपूस केली असता त्याचे नाव नझीर छोटेमिया पठाण आणि एक टू व्हीलरवर तो घेऊन जात होता. त्यात तो प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला मिळाला. त्याकडे त्यांनी चौकशी केली असता, विश्वासात घेऊन माहिती घेतली असता त्यांनी त्याचा भाऊ नामे नसीर खान छोटेमिया खां, राहणार मंगळ बाजार, याच्याकडून याच्या सांगण्यावरून करत असून सर्व माल त्याच्या घरी आहे असं कळवल्याने त्याबाबत त्यांनी दोन पंच त्याचप्रमाणे इतर स्टाफ असं घेऊन सदर ठिकाणी छापा मारला असता दोन गुन्ह्यामध्ये जवळपास एक माफ करा 2,09,140 आणि मोटरसायकल असा एकूण 3,59,140 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित पान मसाला वगैरे मुद्देमाल मिळून आलेला आहे. सदरची कारवाई PSI Mhaske, त्याचप्रमाणे गोपने, कावळे, कटकम, नजीर पटेल, भगवान मुंजाळ, दुर्गेश गोपने, लोंढे, महिला हेड कॉन्स्टेबल मगरे आणि अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी प्रज्ञा सुरवसे यांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे.